नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या या गव्हाच्या शेतामध्ये आहोत आणि आज आपण यामध्ये रोटर करून घेतलेला आहे. आपण सलग तिसऱ्या ते चौथ्या वर्षी गव्हाचं काड न जाळता ते शेतामध्ये गाडत आहोत. तर बघूया या काड सरवण्याच्या पद्धतीचा कसा आपण उपयोग खत म्हणून करू शकतो. तर साधारण ते आठ ते दहा दिवसापूर्वी आपण या शेताचं हे रोटर केलेलं आहे. बऱ्याच अंशी जे काड आहे ते बारीक झालेलं आहे आणि यावर एक पाऊस पडला, त्यामुळं आता शेतही नरम आलेलं आहे. आणि सुरुवातीला आपण त्या गव्हाच्या काडाचं रोटर केल्यानंतर याच्यावर परत नागाटी करणार आहोत आता. आणि नागाटी करण्यानंतर हे जे काही गव्हाच्या काडाचे तुकडे आहेत हे खोल जमिनीत आणि आता ओलसरपणा राहील, त्यामुळे यावर्षी नक्कीच ते चांगल्या रीतीने कुजेल. पाहू शकता आपण हे त्या दिवशी रोटर करताना पाऊस आल्यामुळं काही भाग राहिला होता, तो आज रोटर केला तर हा असा रोटर झालेला आहे. आणि ज्या ठिकाणी मशीनमधून थोडासा जो गव्हाचा काडाचा गंज पडतो त्या ठिकाणी असं थोडंसं काड जमा होते. ते जर आपण थोडंसं का बाजूला केलं किंवा पतलं केलं नागाटीपूर्वी तर पुढे जी काही तकलीफ व्हायची ती होत नाही किंवा ते लवकर सरते, एका जागी फार मोठा त्याचा गंज येत नाही. आता हे जे आपलं दुसरं शेत आहे यामध्ये आपण आज रोटर करत आहोत. हे थोडंसं आता काड वातड झाल्यामुळे याचे तेवढे बारीक तुकडे झाले नाही, पण झालेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना यामध्ये प्रश्न पडतो की काड पूर्णपणे सरते का? पेरणीपर्यंत जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काड पूर्णपणे सरते, वीस ते पंचवीस टक्के काड वरती राहते. त्याचा पेरताना थोडाफार गुंतणे फणात असा थोडाफार त्रास होतो. डवरपाळीच्या वेळेस एखाद्या वेळेस पासाला थोडासा गुंतून डवरे घासणे असा प्रकार होतो, पण मग तेवढा आपण थोडासा वेळ कन्सिडर करायचा जास्त लागेल, पण नक्कीच हे काड कुच पूर्णपणे कुजून जाते आणि एक सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढवण्यास मदत होते. कारण आपण एवढ्या मोठ्या या पाच सहा एकर क्षेत्रामध्ये शेणखत पुरवू शकत नाही, तर त्या ठिकाणी शेतामध्ये पिकाचे अवशेष न जाळता या ठिकाणी शेतामध्ये कुजवले तर नक्कीच जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होईल. किंवा काही लोकांचा असाही प्रश्न येतो की यामध्ये व काडबुरशी धरेल वगैरे, तर अजून तर काही तसा प्रश्न आला नाही.
काही पिकांमध्ये येत असेल, पण याच्यामध्ये आपली पुढच्या वर्षी सोयाबीन आणि तूर राहील, तर या दोन्ही पिकांना याचा काही वाईट परिणाम आतापर्यंत तरी दिसलेला नाही. आपण आपल्या शेतातील गव्हाच्या काडाचं काय करता किंवा कशा प्रकारे ते सडवता हे व्हिडिओमध्ये कॉमेंट करून सांगा. आपण एक दोन वर्ष अगोदर यावर काही डिकम्पोस्टिंग स्प्रेसुद्धा केले होते रोटरनंतर, ते सुद्धा आपण करू शकता. रोटर केल्यानंतर आता यावर स्प्रे आणि जर पाणी दिलं आणि परत नागाटी केली तर ते आणखीन कुजण्यास मदत होते. धन्यवाद.